केंद्रीय गृहमंत्री आज ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी संसदेमध्ये ते जबाबदारपणे बोललेले आहेत सदर घटना ही अतिशय निंदनीय आहे भारतीय संविधानाचा तिरस्कार करणारी आहे भाजपचे खासदार व काही आमदार सतत संविधान बदलण्याची बारबार गरळ ओकतात यामध्ये यातून स्पष्ट आम्हीवरून असे दिसून आले की हे गरळ ओकणारे खरे बोलतात भाजपचा खरा चेहरा अमित शहा यांच्या बोलण्याने बाहेर आला अमित शहा यांनी देशाच्या जनतेची माफी मागावी किंवा जबाबदारी म्हणून त्यांनी राजीनामा द्यावा हे सर्व देशातल्या जनतेची मागणी आहे खरोखरच ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान देऊन या देशाला सुस्क सुस्क्रांत केलं आणि या घटनेची वारंवार भाजपचे व वा आर लोक विटंबना करतात तिरस्कार करतात त्यांना पुन्हा एकदा मनस्मृतीचं वाटचाल या देशामध्ये आणायची आहे मला असं वाटतं आहे की या वक्तव्यामुळं या देशामध्ये अराजकता माजू नाही म्हणून वेळीच अमित शहा यांनी राजीनामा दिला तर योग्य राहील एवढं या ठिकाणी मी सांगतो आपल्या ज्या वतीने आपण काही निवेदन वगैरे देणार आहात काय काय यांच्या विरोधामध्ये उद्या मी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं मेहरबान तहसीलदार साहेबांना मी या ठिकाणी अशा प्रकारची मागणी करणार आहे निवेदन आम्ही गेले पंचवीस ते तीस वर्षापासून केस तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये सक्रिय आहात वारंवार दलित समाजावर म्हणा किंवा आता राजघराशी काही लोक गरळ ओळखत आहेत तर या प्रकरणाकडं आपण कसं पाहताल ही फार वाईट आहे आणि याचे परिणाम पूर्ण देशामध्ये वाईट होणार आहेत वेळीच जर या सर्व बाबींचा विचार या प्रशासनानं केला नाही तर या देशामध्ये दे अराजकता माजल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं <coughs> संघटनेचे मराठवाडा संघटक आहात प्रभ परभणी इथे एक हिमसैनिकाचा एवढा मोठा निवडणूकपणे हत्या झाली खून झाली तर आपण या नात्याने काय तिथं जाऊन चौकशी करणार त्या पीडित परिवाराला न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारचे मागणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडं विरोधी पक्ष नेते व सर्व दलित संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तसंच श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांनीसुद्धा त्यांना मागणी केलेली आहे आणि त्या पीडिताचं पोलीस कोठडीमध्ये हत्या झाली अशा प्रकारचे या ठिकाणी म्हणजे माहिती मिळालेली आहे पण या पूर्ण घटनेचे सखोल चौकशी करावी आणि त्या पीडित कुटुंबाला न्याय द्यावा Así más y